शक्तिमान शक्तिमान शक्ति शक्ति शक्तिमान शक्तिमान, ये आत्मशक्ति है, दुनिया बदल सकती है. बूम. शक्तिमान बूम, ये आत्मशक्ति है, दुनिया बदल सकती है.
गोळ्या तू?
गोळ्या नाही, शक्तिमान.
शक्तिमान.
बॅग बघू दोन मिनिटं.
कशाला?
द्या तर.
हम्म.
ए, ए, ए. ऐ,
अरे काय करतोय?
ऐ.
ए गोळ्या, गोळ्या बॅग दे, गोळ्या बॅग दे, गोळ्या बॅग दे, थांब.
ओ गोळदादा,
शक्तिमान शक्तिमान शक्तिमान
काय रात्री शक्तिमान बघितलंय वाटते.
शक्तिमान.
कळलं कळलं.
Follow me. Shaktimaan Shaktimaan शक ए पांड्या, इकडे ये. मागे ये.
काय रे काय रे
शक्तिमान शक्तिमान.
शक्तिमान अंधेरा कायम रहे, शक्तिमान अंधेरा कायम रहे, शकला का बुम बुम.
अयो, शक्तिमान शक्तिमान शक्तिमान, अयो शक्तिमान, I Shaktimaan Shaktimaan A, Shaktimaan
काय बी बघत काही करता होय रे? हा? अयो.
शक्तिमान शक्तिमान बदला.
ए, अयो, अयो, कोण आहे? एकट्याला बघून मारता होय रे?
ए दुसऱ्या, थांब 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 इकडे. शक्तिमान खाली बस.
खाली काय आला? ए, ए, ए.
शक्तिमान.
काय आहे? काय आकली नाही का तुम्हाला? आकली नाही? काही करीत असतात, काही करीत. प- प- अक्कल नाही बिक्कल, काही करतात उगाच.
ओ सरपंच, गावातल्या लोकांना काय नाही सांगा, मला आले त्यात.
का आणि त्यात
ते गोळदादा त्याची छेड काढी, ती लोक मलाच आले त्यात.
तो का त्यांची छेड काढितो?
त्याच्या अंगात शक्तिमान घुसलाय.
अरे करण्या, तुला किती वेळा सांगितलं त्या गोळ्याच्या नको नादी लागू. घरचं काम सोडितो, रानातलं काम सोडितो, त्या गोळ्याच्या मागे बोंबलत हिंडतो. हा, आणि परत लोकांनी मारलं त्याच्या पोटाने तर परत
ओ सरपंच, त्या गोळ्याला समजून सांगा.
आता काय केलं तुला गोळ्यानी?
त्यांनी माझी पर्स हिसकावून घेतली आणि पूर्ण गावभर मला हिंडवत बसला. त्याच्या नादात माझी बस चुकली.
अरे बापरे, या गोळ्याचा कुटाणा राव हे.
आहे का इथे?
सरपंच, या गोळ्या करण्याला काय सांगा बरं, उगच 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 माझ्या वाटत जायला लागलेत.
आत आता तुला काय केलं त्यांनी?
मला पाळलंय त्यांनी तिथं.
कस काय
कसं काय म्हणजे विचारा की का पाळलं रे मला?
करण्या काय सांगतोय तो?
हा?
अहो सरपंच, या गोळदाराने याची चेड काढली आणि मला नाही आणलंय.
अरे पण तुला कळायला पाहिजे ना त्या गोळ्याच्या नको नादी लागायला. ए बांड्या, तू खोड त्या गोळ्याने काढली होती ना, तू त्या करण्याला का रे मारलं?
सरपंच, तेवढी चूक मी मान्य करतो, पण त्या गोळ्याच्या अंगाची शक्तिमानचा किडा घुसलाय ना, ती पहिला बाहेर काढा.
त्या गोळ्याच्या अंगामध्ये शक्तिमान घुसलाय ना?
हा.
बर, त्याचा शक्तिमान कसा बाहेर काढायचा ना मला चांगलं माहिती. तुम्ही आहे ना आता जा घरी, त्याच्याकडे बघतो मी. कुठे आहे तो?
तो गावात गेलाय
हा, तुला काय काम सांगितलेलं आहे?
घर जायला.
घरी जायला. आणि सकाळी काय काम सांगितलं होतं तुला रानातलं?
मग आलाय.
आणि जा पण रानात, बघतो त्या गोळ्याचा शक्तिमान कसा बाहेर काढायचा मी.
शक्तिमान शक्तिमान शक्ती शक्ती शक्तिमान शक्तिमान. ए, चल शक्तिमान या. शक्तिमान.
अरे वा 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 वा, शक्तिमान ना?
हा शक्तिमान.
आईला भारीचे राव, भारीचे. अं, तुला माहिती आहे ना गोळ्या, शक्तिमान लोकांची अशी चांगली चांगली कामं करायचा.
हा करायचा.
हा मग हा मग तू लोकांच्या खोड्या का बरं काढतो?
ऐ-
काढतो का नाही खोड्या लोकांच्या?
हा.
हा मग हे चांगलं काम आहे का?
नाही.
मग तुला शक्तिमान व्हायचे ना, मग काय केलं पाहिजे?
हा. चांगले काम केले पाहिजे.
लोकांच्या खोड्या?
नाही काढायचे.
हा मग आता काय करायचं?
चांगले काम करायचे.
हा मग आता हे सगळं काढ. मला सांग, तुझ्या अंगामध्ये शक्तिमान कसा घुसला?
सरपंच, रात्री मोबाईल वर आहे ना शक्तिमानचा व्हिडिओ बघितला.
अच्छा, या असले काय व्हिडिओ व्हिडिओ बघत नको जाऊ आणि ते डोक्यातलं खूळ काढतोय. जा घरी जाऊन भात खाऊन झोप.
चालन जातो.
हा जा.
हा.
शक्तिमान व्हायला निघालाय. गोळ्या काय रे?
गोळू गोळुष्पा झुकेगा नाही साला, गावातली सगळी झाडं तोडून टाकणार.
आईला याने काय आता पुष्पा बघितलाय काय नो?
अय म्हणजे सुप्रे, नीट खुरपा. सरपंचाने आम्हाला तुमच्यावर लक्ष द्यायला सांगितले, कळलं का?
हा.
नीट खुरपा ऊस, पाटापाटा खुरपा, हातपाय चालवा पाटापाटा, तोंड बंद करा.
अय अय म्हणजे तू पुढे कस काय आली एवढे?
काय? मग?
ते पाठीमाग तुझ्या एवढं गबाळ आहे ते सोडून पुढे आली का? माग चल, सरक माग.
अरे घेते की मग मी ते बी घेते मी बरोबर माझं माझं.
कावा घ्यायची? घे आधी, घे आधी घे, चल माग.
मी माझ्या हिशोबाने घेते, तू नको डोकं लावू.
तुझ्या हिशोबाने माझ्या. बर ठीक आहे, तुला पगार बी माझ्याच हिशोबाने देतो, मग सांगतो तुला.
अय सुप्रे, तो ते ऊसा वेल गेला तो काढ.
काढते ना मग, थांब ना.
हा.
अय अय ते का तोडती?
आता मध्ये येते बघ, हाताला कापायले माझ्या.
कापू दे ना मग, थोडंफार कापलं तर कापलं. आमचा ऊस चांगला वाढतोय तर वाढू दे ना, तू कशाला तोडती?
हा एका पाचटाने लय नुकसान व्हायले तुझ्या ऊसाचं.
अजिबात तोडू नको, ते वाढू दे.
मग इथं उभा राहा धरून ते.
हा मी धरून उभं राहीन, नाही तर नाही राहणार. तू तुझं काम कर. ते बघ ते बघ ते बघ तिथं लावाळा राहिला, ते व्यवस्थित खुरपून घे.
लयच बोलत आहे. हा घेते बाबा.
हा
ए गोळ्या, काय कुरकुर लाव रे मगापासून. जाते झाडाखाली जाऊन झोप जा. दिवसभर करू दे आम्हाला काम आणि पुन्हा ये आणि मग ये बघ काय झालंय काय नाही ते.
मी मी कशाला जाऊ तिकडे झाडाखाली झोपायला?
हा झाल्यावर सांग.
नुसती
आम्ही जातो तिकडे झाडाखाली झोपायला आणि तुम्ही जाता ना इकडे निघून.
निघून कसं जाणार? पैसे घेतले तर आम्ही काम करणार की.
हा राहू द्या, पुरींवर तर मला अजिबात विश्वास नाही. मला धोका दिल्यापासून आहे ना पुरींवरचा विश्वासच उठलाय माझा, समजलं का?
ए सुप्रे, काहीतरी करगडा लय कुरकुर करायली.
थांब एक मिनिट, काहीतरी करत आहे.
उरका उरका उरका.
बरं
ए अरे तुम्ही गप्पा नका मारू बरं का, काम करा काम.
हा पाटा पाटा हात उचला, तोंड कमी चालवा आणि हात जास्त उचला.
अं, गोळ्या, मी जरा एक मिनिट जाऊन आले. हा, अरे तुला काय महत्वाचं कळतं का नाही?
आता कशाला? हा बर ठीक आहे, जा जा लवकर ये.
हा आलेच.
ये लवकर.
हो. हॅलो.
ए, आली का नाही सुप्री?
बघ जरा बघ.
आली आली. इतका कुठे गेलती का? लागतोय पातीला आणि त्या पागातून वीस रुपये कट.
हो
चल खुरप नीट.
झालं ना?
झालं.
हा
ए झालं काय? उरक तू बी. झालं ना करती. नीट रे.
उरका रे.
ए गोळ्या करण्या, बघा ना तिकडं मंडे ना कुठल्या तरी बाईला घेऊन चाललाय.
काय?
कुठे?
ते बघ ते बघ ते बघ.
हा
अरे ए करण्या, तू इथं थांब, मी बघून आलोच.
हो दादा, मी पण आलो बघून.
हे बघ मंदे, मी ना एकदम व्यवस्थित प्लॅनिंग केले. आता काही लवकर परत येत नसतात.
बरं झालं. इथं होती तर धड काम बी करू देत नव्हती आणि कानात नुसती गुणगुण गुणगुण.
मग काय.
चल लवकर.
झालं का काम झालं?
हो, नंबर एक काम झालंय.
हा.
कुठे आहेत आता?
तिथं मकात बांधून ठेवले तर.
बर बर.
तुम्ही काय करा माहिती का, शेतलं काम झालं ना तर अंधार पडायच्या आत तिकडे जा त्या मकात, त्यांना सोडून आणा.
हा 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 हो
हा
चालतंय.
न चाल.
जाऊ का मग आम्ही?
हा.
हो हो
ए, चल.
नक्की नक्की सोडा, इसरून जासान ते तिकडेच राहते ना रातभर.
धन्यवाद.
नाही नाही नाही, इथलं उरकलं की जातो.
नाही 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 आणतो आम्ही.
हा चल चल भांडे, आपल्याला बाकीचे
हा.
धन्यवाद. हा
काम आहे.
हा, जाऊ दे, जाऊ दे.
हा हा.
चल उरक लवकर.
चल घे करून पटकन.
गोळ्या
करण्या
ए गोळ्या, आवाज कुठे?
इथून इथून ये.
गोळ्या, हे बघ हे बघ.
हे बघ इकडे, ए करण्या उठा.
अरे काय झालं? कधीपासून शोधते मी तुम्हाला, इकडे कोणी बांधून ठेवलं?
अरे ते बांड्याच्या माग माग इकडं मक मध्ये आलो.
हा.
आता कोण बाई होती काय नु, तिने आम्हाला लय मारलं आणि मकात बांधून ठेवलं साडीनी.
साडी नी?
हा.
अयो, आणि मग तिने काय घातलं?
अरे, तेच तर आम्हाला दिसलं नाही ना. तिने आमचं मुंडकं असं खाली घातलं आणि साडीने असं बांधून टाकलं.
ए, लय बेकार झालं बघ.
बरं आता ठीक आहेत ना तुम्ही?
हा.
हा चला मग, आम्ही दिवसभर केलेलं काम आहे ना ते दाखवतो.
हा दाखवून देतो एकदा.
आता नको, आता आम्हाला घरी जायचं.
नाही एकदा बघून घेतलं असतं.
नको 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 नको, चल
अरे बघून घ्या ना, जर फिरून घ्या एकदा.
नको नको.
नको बर.
अयो कन्या, जरा आधार देतो का रे? अयो माझं पण बुर्जी खाऊ वाटली.
हा.
मस्त पार्टी करू बुर्जीची. बघ तेल मीठ मसाला तुझा, अंडे माझे.
हा.
अहो पोलीस पाटील साहेब, लोकांची कामं करायची मानले हे सगळे करावंच लागतं. अहो तुम्हाला माहिती आहे ना सगळं. काय राव, एक मिनिट हा. ए गोळ्या इकडे रे, एक दोन मिनिटात फोन करतो, एक एक काम आलंय. अं, गोळ्या कुठे चालला रे?
अं, चाललो आपल्या कट्ट्यावर.
अं, निवांत आहे का?
हा निवांत आहे.
अरे काय झाले, आपला करण्या आहे ना गावाला गेलाय, त्याची मावशी आजारी आहे, भेटायला गेलाय.
हा. बर.
माझं एक काम होतं, एवढी अंडी विकायची होती गावामध्ये.
ओ सरपंच, मला लय काम आहे, मी चाललो.
ए यार ऐक ना, मी काय म्हणतो ते ऐकून तर घे.
काय? काय?
अरे सोळा अंडी दहा रुपयाला एक अंड, एकशे साठ रुपये होत्यात. एकशे वीस रुपये मला आणून दे, चाळीस रुपये तुला ठेव.
खरं काय?
हा.
बघा बर का, परत पलटी मारायची ना.
अरे नाही, मला काय अंडी विकण्याची मतलब.
आईला सरपंच भारी की राव. चाळीस रुपये मला ना नक्की चालन.
हो
तुम्हाला तुमचे एकशे वीस रुपये आणून देतो, चाळीस रुपये मी ठेवतो.
विकणार ना?
हा शंभर टक्के विकणार. एका तासात सगळे अंडे विकून मोकळा होतो बघा.
हे बघ सोळा अंडी हा, जामधर, नाही तर पाडशीन आणि फोडशीन.
हा हा. आता विकून येतो बघा. ए अंडेवाले, चला अंडे घ्या अंडे.
बरं झालं बाबा.
आहे ना, हे सरपंच बोललेत सोळा अंडे, एकदा मोजून घेतो. अं, चार आठ बारा सोळा. हा आहेत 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 सोळा अंडे आहेत. ए चला गोळे अंडेवाले, ए चला अंडे घ्या अंडे. ओ दादा अंडे घ्यायचे का? बर. ए चला अंडेवाले, अ बाबा अंडे घ्यायचे का? नको का? ए चला संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे. ए अंडे ते आपलं मंडे, अ, अंडे घ्यायचे का?
हा काय नको मला ना, मला नाही घ्यायचे अंडे.
घे ना.
काय करू घेऊन अंडे? माझ्या घरी चार कोंबड्या आहेत, त्याचेच अंडे पडले.
अगं लय माग नाही लावले, दहा रुपयाला एक ला- लावले फक्त अंडे.
दहा रुपयाला एक?
हा.
नको नको, हाय माझ्याकडे.
अ- ए, म्हणजे ऐक ना, अगं एक तरी अंड घेणार आहो, तू तरी घे.
काय? अरे तुला काय सांगते मी, माझ्या घरी कोंबड्या आहेत आणि त्याचेच अंडे पडले एवढे. तुझे घेऊन काय करू? तुला लागले तर सांग, मीच देते तुला.
अम, मी कशाला घेऊ, मलाच एवढे खापवायचे पडले तर मी अजून घेऊन काय करू?
हा जा विक मग.
अं, पण ऐक ना, एवढ्या खापल्यावर येतो बर का तुझ्याकडे.
हा हा चालतंय, ये घे.
हा मग घेईन. ए चला अंडेवाले, अजय अंडे घ्यायचे का?
मी खातच नाही तर काय रे अंडी?
अ, तू खात नसले तरी बघ ना, दुसरं कोणतरी गिऱ्हाईक असेल ना त्याला दे घेऊन.
आता मी कुठे जाऊ गिऱ्हाईक बघायला? पाय चलतात का माझ्या जायला गिऱ्हाईक बघायला? तूच हिंड.
अगं अजय, आता मला सांग, तुझे हिंडायला पाय दुखते, याच्या त्याच्या घरी जायला पाय नाही दुखत नाही का?
कोणाच्याच घरी जात नाही, इथंच बसले.
हा मला नको सांगू, राहू दे.
हा तुला नका सांगून, तुला नका सांगू, हे दहा रुपयाला अंड आणि किती केवढ्याला अंड कोण घेतं रे अंडी? साऱ्यांच्या घरी कोंबड्या कुकड्या आहेत तर अंडी काय चाललाय तू? कोणाची अंडी आहेत?
अ, सरपंचाने दिलेत आता.
सरपंचाने तुला किती पगार मोजलाय?
अजय मला सरपंच चाळीस रुपये देणार आहे अंड्याचे.
अंड- अंड्याचं चाळीस रुपये आणि बाकीचं हे हिंडोचं घेऊन याचं, हे अंड्याचं झालं चाळीस रुपये.
हा. अ, बाकीचं त्यांना द्यायचेच ना एकशे वीस रुपये नेऊन देते.
नाही नाही एकशे वीस रुपये त्यांना द्यायचं, ते पोटाला काय अंड्याचं जा- दहा रुपयाला अंडे आणि चाळीस रुपये एकशे तुला दिलं, तुला काय खात खायला राहते? मला बनित काय तू
अं, मग मी चाळीस रुपयात भागन ना माझं.
कसं काय भागन तुझं? आणि म्हातारी आजीला कुठं घालायचं?
हा.
पांजरपुऱ्यात
अं, नाही तुझा तू तुला सांभाळतोय ना मग मी.
कसं समजायचं? एवढ्या भागत नाही, हे करायचं नाही धंदा,
आता एवढं घेतलं ते विकतो दिलेले, मग नंतर बंद करून टाकतो.
बंद करून टाकतो का?
हा.
आणि नाही केलं मग काठी काढी काठी मग कसं करतो?
नाही नाही काटू नको काढू, मी अं, करतो. अं, नाही विकणार.
परत नाही एकायची अंडी बिंडी. आपल्या शेतात काम करायचं, गुरुद्वार बघायची, आणि ते सरपंचाने अंडी दिली तुला, सरपंच किती पगार देतोय?
अं, काय नाही, फक्त तेवढे देणार आहे चाळीस रुपये.
चाळीस रुपयेच मागत का तुझं? चार नाही येत.
बर चालतंय, आता एवढं खपवतो आणि मग घरचं बघतो गुरा पाण्याचं आपलं.
हा बघ गुरं पाण्याचं.
हा चालतंय, येऊ का?
हा ये.
हा. हायला अंडी घालायला कोंबडीला जेवढा त्रास होत नाही ना, त्याच्यापेक्षा डबल त्रास मला विकायला होतो. हायला दमलो गाड्यानं विकून, पण अंडी काय कोणी गावात घेतली नाही. आणि भूक बी लय लागली. मरू दे, जाऊ दे, घरी जातो आणि अंडा बुर्जी बनवून खातो.
ए बांडिया, बांड्या बाहेर ये.
कर गोळ्या, अरे क- काय अंडे बिंडे?
अंडे ए बांड्या, हे बघ बुर्जी खाऊ वाटली, मस्त पार्टी करू बुर्जीची.
हा. हा.
बघ तेल मीठ मसाला तुझा, अंडे माझे.
हा. अंडे पण तुझेच आहेत का पण अंडे?
माझे. अरे म्हणजे माझ्या कोंबडीची आहेत.
पण कोंबडी तुझी आहे का?
अरे तुला कोंबडीचं काय करायचंय, बुर्जी खाण्याशी मतलब ठेव ना.
आईला राव, बरं झालं तिच्या आईला आज काय भेटून. पण गोळ्या, आज लयच मन मोठं केलं जा.
अरे मग बास का म्हणलं जरा पार्टी करावं मित्रासोबत, लय दिवस झाले केली नाही ना.
आईला गोळ्या, चल चल, चांगल्या गावाला उशीर नको, तुझं मन कधी बदलून सांगतात ना.
चालते चल मग, धर धर धर, चल लवकर.
चल चल, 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 चल लवकर ये, लवकर पडशील.
ए गोळ्या म्हणतात मला गोळ्या, बिझनेस करायचा तर फक्त गोळ्यानी. ए
ए गोळ्या, मला एक तासामध्ये अंडी विकून येतो, तीन तास झालेला का मी तुला गावात शोधतोय. विकली का अंडी?
ओ सरपंच, पैसे बोला तुमचे पैसे किती द्यायचे तुम्हाला?
अरे एकशे वीस ठरले होते ना,
एकशे वीस द्यायचे ना? हे बघा दीडशे रुपये घ्या, तीस रुपये तुम्हाला टीप.
तीस रुपये टिप.
हा
आणि हे एवढे पैसे तुझ्याकडं. अरे तू काय लोकांना काय ही अंडी शंभर रुपयाची अंडी म्हणून विकली काय? फसवलं काय लोकांना तू?
सरपंच, दरवेळेस फसवायला मी काय मोकळा नाही, समजलं का?
मग काय केलं?
काय झालंय माहितीये का, आता बघा गावामध्ये सगळ्याकडे कोंबड्या आहेत, त्यामुळे अंडे कोणीच घ्यायला तयार व्हायना. मग मी काय केलं, डायरेक्ट बांड्याकडे गेलो. बांड्याला म्हणलं हे बघ बांड्या, तेल मीठ मिरची सगळं तुझं, माझे फक्त अंडे, आपण मस्त बुर्जी करू आणि दणकून खाऊ. बांड्या म्हणला चालेल ठीक आहे. मग आम्ही काय केलं, मस्त बुर्जी बिर्जी बनवली, सोळा अंड्याची बुर्जी बनवली आम्ही. पण आता काय झालं, बुर्जी खाल्ली पिल्ली दणकून, पण आम्हाला आहे ना सोळा अंड्याची बुर्जी खपलीच नाही, शिल्लक राहिली ना.
मग काय केलं त्याचं?
मग ती बुर्जी आम्ही गावामध्ये आहे ना साठ रुपये प्लेटने विकली.
खरं काय?
हा पाव आणि बुर्जी.
आईला गोळ्या हुशार आहे राव तू मग.
मग अ, हे बघा साठ रुपयाला प्लेट, दहा दहा प्लेटा विकल्या ना आम्ही.
हा
मग मग सहाशे रुपयाचे.
सहाशे रुपयाचे. हायला गोळ्या मानलं राव तुला बरं का.
अ,
हायला हुशार आहे राव तू, एक नंबर हुशार आहे.
हा, मग बास करा सरपंच, बिझनेस करायचा तर फक्त कुणी हा बिझनेस होणारच.
गोळ्याने. नाही हा बिझनेस तुझा सक्सेस झाला बरं का आज.
अहो कसं असतं माहितीये का, आपल्या गावातले लोक धड नाही हो, ते आपल्या गावातले बिझनेसमॅन लोकांना असं सपोर्ट करत नाही, म्हणून आपला बिझनेसमॅन माणूस मागे राहतो, समजलं का?
खरंय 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 खरंय.
हा हा जावा तुमचा ट्रे वगैरे घेऊन.
चल येऊ का?
बरं आहे का अजून अंडे आहेत का?
हा नाही आता नाही.
नाही का? बरं एक काम करा, ते तुमच्या कोंबड्यांना ना जरा दाना पाणी चांगला घाला, म्हणजे ते पटापट अंडे देतात.
हा पुढच्या आठवड्यात येते ना अंडी, तर प- एक वीस पंचवीस अंडी वाटेल पुढच्या आठवड्यात.
येतात ना?
हा
मग आल्यावर सांगा मला, मी येतो लगेच.
हा ठीक आहे चालतंय.
सांग.
चल येऊ का?
हा बाय.